नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एकदम एकदम अतिशय महत्त्वाची आणि अधिकृत माहिती मी तुम्हाला देतो तलाठी भरती संदर्भात. गेले कित्येक महिन्यांपासून तलाठी भरती येणार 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 आपण चाललं होतं. इव्हन दो याच्यावरती भरपूर सारी माहिती पण सोशल मीडियातून तुमच्यापर्यंत पोहोचत होती, न्यूजपेपरला बातमी येत होती, 2400 पदं, 3000 पदं, 2700 पदं, 3000 प्लस पदांची भरती होणार, मोठ्या प्रमाणात भरती होणार. मागच्या वर्षामध्ये म्हणजे 2023ला जाहिरात आली होती, 4000 प्लस जागांसाठी 13 लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि त्यापैकी तुम्हाला माहिती असेल समथिंग 4000 विद्यार्थी रुजू पण झाले महसूल अधिकारी म्हणून. सो आता विद्यार्थी मित्रांनो, ही जाहिरात येणार येणार असं मी म्हणत नाहीये, जाहिरात तयार झालेली आहे, जाहिरात फक्त आता पब्लिश होणार आहे. सो तुम्ही तयारीत राहा, तयारी करत होतातच तुम्ही. याच्या अगोदर तुम्हाला सगळी माहिती मी दिलेली आहे, त्या अगोदर तुम्हाला मी सगळे व्हिडिओ घेतले, एक्झाम पॅटर्न कसा असतो, या पदासाठी पात्रता काय लागते, या पदासाठी किती विषय आहेत, कट ऑफ काय लागतो, ही सगळी माहिती पाठीमागच्या व्हिडिओ दिलेली आहे, एकदा बघून घ्या. नसेल बघितली तर मी तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शन दिलेली आहे. आता महत्वाच्या मुद्द्यावर तुमच्याशी बोलतो, सिरियस नोटवर बोलतो मी. का बोलतो? कारण ही अधिकृत माहिती आहे. का अधिकृत आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. सो या व्हिडिओत बघूया आपण रिक्त पदे किती आहेत, जागा किती भरणार आहेत, जाहिरात कधी, आणि सध्या जाहिरातीची प्रोसेस कुठपर्यंत येऊन थांबलेली आहे. सो तुम्ही तयारी करताय ना, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला तलाठी भरती संदर्भात लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण चालू करतोय. ती बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्ड. बऱ्याच मुलांची मागणी होती आणि ह्या बॅचमध्ये तुमचे जे विषय आहेत म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे विषय आम्ही कव्हर करतोय. सो विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड चालू होणार आहे. कधी चालू होणार आहे? येणाऱ्या सोमवारपासूनच चालू होते, म्हणजे 23 जुलैपासून, साधारणतः 21 नाही 23 जुलैपासून ही बॅच चालू होते. या बॅचची फी 1999 प्लस GST आहे. सो आता जर घ्याल तर ही फी मिळेल, नंतर जर घ्याल तर तुम्हाला फी वाढून मिळेल. याच्यासाठी तुम्ही कोड वापरू शकता. माझा कोड आहे BG10 नावाचा. BG10 नावाचा कोड वापरून तुम्ही जर ऍडमिशन घेतलं तर तुम्हाला नक्की डिस्काउंट पण मिळेल. आणि ह्या बॅचमध्ये अनलिमिटेड वॉच टाइमिंग आहे, टॉपिकनुसार विषयानुसार 300 प्लस टेस्ट आहे, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणासह उत्तर दिलेलं आहे आणि तुम्हाला तुम्ही टेस्ट दिल्यानंतर स्कोअर कार्ड सुद्धा बघता येणार आहे. तुम्ही कुठे वीक आहात, कुठे स्ट्रॉंग आहात हे पण तुम्हाला कळणार आहे. चला आता मी तुम्हाला घेऊन जातो मुख्य मुद्द्याकडे. पण याच्यापूर्वी तुम्ही ही बातमी ऐकली असेल की नाही, ज्यामध्ये सांगण्यात आलं होतं रिक्त पद आहे 2471. बघा ही पेपरला आलेली बातमी आहे. महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक 2471 पद तलाठ्यांची आहे. आता हा 1700चा आकडा येतो समोर, हा नक्की खरं काय मग 2471 की 1700? चला तर बघूया मग. आता बघा विधान अधिवेशनामध्ये विचारलेला प्रश्न काय बघा अधिवेशनात, आता अधिवेशन आता चालू आहे आणि ह्या अधिवेशनामध्ये जे प्रश्न उत्तर विचारतात त्यात प्रश्न बघा, राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबतचा प्रश्न आहे. त्यात काय सांगितलंय, राज्यात तलाठ्यांची पदे रिक्त असल्याबाबत काशीनाथ महादू दाते सर पारनेर सन्माननीय महसूल मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील. प्रश्न विचारले 5, पटकन मी सांगतो 5 प्रश्न काय. पहिला प्रश्न, राज्यात महसूल विभागात सर्वाधिक 3000 रिक्त पदे असून त्यापैकी 2471 पदे तलाठ्यांची असल्याचे दिनांक 29 डिसेंबर 2024 निदर्शनास आले आहे, हे खरे आहे का?
हा प्रश्न आहे. दुसरा, सातबारा शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामा करणे, नैसर्गिक आपत्ती रेतीवर देखरेख करणे व निवडणुकीचे सर्व कामे ही तलाठ्यांना करावी लागतात, हे खरं आहे का? आणि तिसरं, सध्या एका तलाठ्याकडे 3-4 गावांचा अतिरिक्त भार असल्यामुळे तलाठ्यांना व नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागतं, हे खरं आहे का? आणि चौथा प्रश्न असल्यास उकत प्रकरणी शासनाने चौकशी करून रिक्त असलेल्या तलाठ्यांच्या पदभरतीबाबत कोणती कारवाई केली वा करण्यात येत आहे, विलंबाची कारणे सांगावी. आता याची उत्तर त्यांनी काय दिली आहे, उत्तरामध्येच तुम्हाला सगळं कळून जाणार आहे. याची उत्तर बघा, पहिले महसूल मंत्र्यांचं उत्तर आहे, चंद्रशेखर बावनकुळे सरांनी उत्तर दिलंय. महसूल वन विभाग शासन निर्णय, त्यांनी निर्णय सांगितलाय, तलाठी संवर्गाचे पदनाम ग्राम महसूल अधिकारी असे करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची 1700 पदे रिक्त आहे. कुणी सांगितलंय? खुद्द महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आता यांनी हे सांगितले, साहजिक प्रशासनाने अभ्यास करून त्यांचे जे डिपार्टमेंटचे लोक आहेत त्यांनी त्यांच्याकडे दिलेली माहिती आहे. सो 1700 पद रिक्त हे कन्फर्म झालेलं आहे. कळलं? 2471 आतापर्यंत होतं, त्याच्या खाली आपण आलोय, जवळपास 700 पदं कमी करून खाली आलेलो आहे, मग 1700 पदं रिक्त आहेत त्यांनी दिलेली माहिती. आता दुसरं काय, हे खरं आहे का? तर खरं म्हणजे दुसरा प्रश्न काय तुमचा, तर जे तलाठीची काम आहे ही खरं आहेत का? तर त्यांनी हो यस सांगितलं, खरं आहे. फक्त 2471 पैकी 1700 पदं रिक्त हे त्यांनी कन्फर्म केलेलं आहे. आता 3, 4, 5 नंबरचा जो प्रश्न त्याला उत्तर त्यांनी दिले बघा. रिक्त असलेल्या ग्राम महसूल अधिकारी या पदाच्या अतिरिक्त कार्यभार लगतच्या सज्जाच्या किंवा अन्य सज्जाच्या ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे सोपवून नियमित कामकाज पार पाडण्यात येत आहे. म्हणजे देत आहे आम्ही जबाबदारी एका तलाठ्याकडे 2-3 सज्जाची जबाबदारी आम्ही देत आहोत, मान्य केलंय का, कामं कंप्लीट झाली पाहिजे. दुसरं काय, तलाठी पदभरती 2023 झाली होती ना, किती पदांची झाली होती? एकूण 4793 पदांकरिता जाहिरात होती आणि प्रसिद्ध करण्यात आली होती. आज रोजी अखेर एकूण 4212 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेले आहे. आता 4793 पैकी किती जणांना इथे नियुक्ती आदेश दिले आहे? 4212 उमेदवारांना, म्हणजे बाकीचे 500 ते 550 उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेलेच नाहीये, यांना दिले. पण त्यापैकी काय एकूण 3850 उमेदवार, किती फक्त 3850 उमेदवार फक्त काय झाले इथे ग्राम महसूल अधिकारी पदावर हजर झाले आहेत, बाकीचे आलेच नाहीये. म्हणजे जवळपास हे 150 आणि ते 200, जवळपास 350-400 विद्यार्थ्यांनी हे पद नियुक्तीचं पद घेतलेलंच नाहीये. मग आता त्यांनी सांगितलं सद्यस्थितीत ग्राम महसूल अधिकारी या संवर्गाची रिक्त असलेली 1700 पदे वित्त विभागाच्या. आता पुढचा महत्वाचा मुद्दा आहे, प्रोसेस कुठपर्यंत आली मग जाहिरात देण्याची, तर वित्त विभागाच्या मान्यतेने भरण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे. म्हणजे वित्त विभागाच्या मान्यतेने, म्हणजेच काय, वित्त विभागाची मान्यता मिळालेली आहे आणि त्या मान्यतेनंतरची कार्यवाही करण्यात येत आहे. साहजिक कोणतीही ऍड जर असेल तर काय बघितलं जातं, रिक्त जागा, बिंदू नामावली, त्यानंतर पदोन्नती आणि मग रिक्त जागांची एकूण संख्या त्या कॅटेगरीनुसार, आणि मग ती वित्त विभागाकडे पाठवली जाते आणि वित्त विभाग मग ठरवतो की या पदांसाठी भविष्यामध्ये येणारा खर्च किती, त्यानुसार महसूल विभागाकडनं हा खर्च भागवला जाऊ शकतो का, त्यानुसार ती जाहिरात येते. सो वित्त विभाग म्हणजेच मला महसूल म्हटलं मी तुम्हाला, वित्त विभाग याला परवानगी देतो आणि वित्त विभागाने परवानगी दिल्यानंतरची प्रोसेस चालू आहे असं महसूल मंत्र्यांनी सांगितलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, कन्फर्म झालंय, जाहिरात येत आहे. जाहिरातीचे दोन टप्पे कंप्लीट झालेले आहे, म्हणजे एक पदसंख्या संदर्भात सगळी प्रोसेस, बिंदू नामावली, पदोन्नती, रिक्त पदसंख्या. दुसरा टप्पा वित्त विभागाची परवानगी. आता तिसरा टप्पा ही जाहिरात देण्यासंदर्भातली प्रोसेस, मग ती कोणाला द्यायची आहे, काय करायचं आहे, किती पदांची, कोणत्या जिल्ह्यात किती पद आहेत, सगळं सगळं ते देऊन थर्ड पार्टीला TCS किंवा IBPS कडे देऊन ही एक्झाम राबवण्याबद्दल आता MOU होऊ शकतो किंवा MOU already झालेला आहे, फक्त देण्यासंदर्भात आता त्यांचं बोलणं होईल आणि जाहिरात येईल. सो विद्यार्थी मित्रांनो, आता जाहिरात रेडी आहे, फक्त ती आता द्यायची आहे, इथपर्यंत येऊन ठेपलेली आहे. आता पुढची प्रोसेस काय, त्यांनी सांगितलंय की वित्त विभागाची परवानगी मिळाली, फक्त जाहिरात आम्हाला द्यायची आहे. सो आता ही जाहिरात पुढच्याच काही दिवसात किंवा पुढच्याच महिन्यापर्यंत, एका महिन्यात येण्याची शक्यता दाट आहे, कारण ही सगळी माहिती अधिकृत आहे. तुम्ही तयारीत आहात ना, मग ह्या तयारीसाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीची बॅच पण आम्ही अनाऊन्स केली, लाईव्ह प्लस रेकॉर्ड. बघा, ही माहिती आम्हाला होतीच, मुलांना रिक्वायरमेंट लाईव्ह प्लस रेकॉर्डची होती. मुलांच्या आग्रह खातर आम्ही तलाठीची बॅच जी आहे ती लाईव्ह प्लस रेकॉर्डेड केलेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला हे चारही घटक प्रॉपर शिकवले जातील. 2023च्या बॅचमधून बरेचसे आपले विद्यार्थी ग्राम महसूल अधिकारी म्हणून सिलेक्ट झालेला आहे. सो तुम्ही पण याचा फायदा करून घ्या, लगेच बॅच जॉईन करा. बॅचची पहिले येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 1999 प्लस GST fee आहे. ह्या फीमध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळेल जर तुम्ही BG10 नावाचा कोड वापरला तर. आणि ही बॅच तुम्हाला सगळ्यांना अगदी प्रॉपर मिळणार आहे, टेस्ट सिरीज प्रॉपर आहे, त्याचा अनालिसिस प्रॉपर आहे, एक्सप्लेनेशन सुद्धा प्रॉपर आहे, अनलिमिटेड व्ह्यू आहे, किती वेळेस लेक्चर तुम्ही बघू शकणार आहे. सो हा अनुभव आहे आमचा TCS IBPS pattern शिकवणाऱ्या टीचरचा. ही एक्झाम तुमची TCS घेणार आहे. सो TCS पॅटर्ननी तुम्हाला ही बॅच अवेलेबल असणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, लगेच ॲप डाउनलोड करून तुम्ही परचेस करू शकता. पण तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला एक नवीन घोषणा करतो. इग्नाइट अकॅडमीचा हा उपक्रम ऑलरेडी चालू आहे, पण बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. इग्नाइट अकॅडमीने इग्नाइट पाठशाला नावाचा उपक्रम चालू केला आहे, ज्याच्यामध्ये शिष्यवृत्तीच्या परीक्षा 5वी 8वीच्या, Navodaya, Olympiad, NTS, MTS, Homi Bhabha, NMMS, Manthan, इतर शालेय जीवनातल्या सगळ्या स्पर्धा परीक्षांचा आपण इथे माहिती देत असतो ह्या चॅनलवरती. कोणता चॅनल आहे? इग्नाइट पाठशाला. तुम्ही जर अजून नसाल तर लगेच जॉईन होऊन जा. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही युट्यूबवर डायरेक्ट सर्च करू शकता.
जॉईन व्हा. याच्यावर सगळ्या परीक्षांची माहिती आम्ही देतोय आणि मार्गदर्शनच्या बॅचेस पण आम्ही चालू केल्या. सो याचा फायदा तुमच्या घरात असलेल्या शालेय जीवनातल्या विद्यार्थ्यांना नक्की करून द्या. 5वी असेल, 8वी असेल, 6वी असेल, 9वी 10वी असेल, त्यांना नक्की फायदा याचा करून द्या. आणि तुम्हाला जर तलाठी भरतीची बॅच जॉईन करायची असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करून अभ्यासाला लागा. इतर मुलांप्रमाणे ॲड येईलची वाट बघू बघू असं करू नका. ॲड आल्यानंतर वेळ फार कमी मिळतो आणि कमी वेळेत अभ्यास होत नाही, पश्चातापाशिवाय दुसरा पर्याय नसतो. सो आत्ता तुम्हाला माहिती झालं असेल तर लगेच लगेच अभ्यासाला लागा आणि तुम्हाला मार्गदर्शनाची गरज वाटली तर लगेच जॉईन करा किंवा आमच्या हेल्पलाईन नंबरला नक्की कॉल करा. सो विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला तर लाईक करून चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, कारण पुढची अपडेट तुम्हाला याच चॅनलवरती मिळणार आहे. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.